आज सकाळी मार्केटमध्ये गेले आणि मला मिळालेल्या आहेत मस्त अशा निवट्या. ह्या निवट्या शक्यतो गावच्या साईडलाच मिळतात, कारण ह्या चिखलात मिळतात, गोड्या पाण्याच्या शक्यतो असतात, त्यामुळे ह्या मुंबईला खूप कमीच मिळतात. पण आज मला मार्केटमध्ये अवेलेबल झाल्या तर मी लगेच विकत घेतल्या. हे बघू शकता, पाकट मी ऑलरेडी कट करून आणलेला आहे आणि ह्या आहेत निवट्या. इकडच्या निवट्या तितक्याशा फ्रेश नाही आहेत, कारण गावाकडे ज्या निवट्या मिळतात ना त्या अगदी जिवंत असतात आणि त्याचं कालवण तर एक नंबर होतं. तर आज पहिल्यांदा मुंबईकडच्या निवट्यांचं कालवण करणार आहे, पण एकदम भारी कालवण झालं होतं. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन रेसिपी आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला, सर्वप्रथम आपण एका खलबत्त्यामध्ये लसूण घालून मस्त ठेचून घेणार आहोत. दोन्ही कालवणासाठी लसूण मी एकदाच ठेचून घेतलेला आहे. आता आपण माकल्या साफ सॉरी निवट्या साफ करून घेणार आहोत. निवट्या साफ करणं एकदम इझी आहे. डोक्याकडचा भाग कापून घ्यायचा आणि पोटातली जी काही घाण असेल ना ती सर्व काढून घ्यायची, शेपटाकडचा भाग काढून घ्यायचा. अशा प्रकारे एकदम इझिली निवट्या साफ होतात, कारण निवट्या साफ छोट्या आकाराच्या असतात आणि त्यामुळे जास्त साफ करण्याची गरज नाही. तर आमच्या गावाकडे बघा निवटी अशी देखील साफ केली जाते. पोटाकडच्या भागाला थोडीशी फक्त कट मारतात आणि कल्ले असतात ते आणि शेपटाकडचा भाग असं दोन्ही काढून टाकतात आणि अशा प्रकारे गावाकडे आमच्या साफ केली जाते निवटी. तुमच्याकडे कशा तुम्ही साफ करता मला कमेंट करून नक्की सांगा. तर सर्वप्रथम आपण करणार आहोत पाकटाचं कालवण. त्यासाठी मी इथे टोपामध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तेलामध्ये 1 चमचा लसूण पेस्ट घातलेली आहे. पेस्ट म्हणजे खलबत्त्यात ठेचून घातलेले आहे. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. आता व्यवस्थित परतून घ्यायचं, म्हणजे लसणाचा कच्चटपणा गेला की आपण आपले नेहमीचे मसाले, त्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट, सॉरी अर्धा चमचा हळद, 1 चमचा ते 1.5 चमचा लाल तिखट, धणे पावडर घालून व्यवस्थित मसाले तेलावर परतून घ्यायचा आणि नंतर ह्यामध्ये पाकटाचे तुकडे आणि बटाटा घालायचा. तर बटाटा ऑप्शनल आहे, तुम्हाला स्किप करायचं असेल तर स्किप करा, पण आज अगदी गावच्या स्टाईलमध्ये मी कालवण करत आहे, म्हणजे ह्यामध्ये कोणत्याही प्रकारचं वाटण वगैरे घालणार नाही आहे. टोपावरती थोडं पाणी ठेवून आपण लो फ्लेमवरती कालवण शिजून देणार आहोत. तोवर आपण इथे निवट्या करणार आहोत. निवट्या मी अगदी सुक्या करणार आहे. सुक्या म्हणजे भाकरीसोबत खाता येतील अशा, कारण मिस्टरांना माझ्या तशाच निवट्या खायला आवडतात. त्यासाठी मी इथे पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये लसूण घातलेलं आहे आणि त्यावरती थोडीशी कोथिंबीर घालायची. आता फोडणीमध्ये कोथिंबीर कशासाठी घालायची, तर मच्छीचा जो काही उग्रसपणा असतो ना तो कमी होतो आणि कोथिंबीरचा मस्त असा फ्लेवर येतो आपल्या कालवणाला.
तर आता आपलं लसूण परतून झालं की यामध्ये आपले नेहमीचे मसाले, लाल तिखट, धणे पावडर आणि हळद घालायची आणि चवीनुसार मीठसुद्धा इथेच घालायचं. व्यवस्थित मिक्स करायचं आणि त्यानंतर आपण ज्या निवट्या होत्या त्या स्वच्छ साफ करून घेतल्या होत्या त्या या पॅनमध्ये व्यवस्थित घालून घेतलेल्या आहेत. बघा, मी एकावर एक जास्त घातलेल्या नाही आहेत. व्यवस्थित पसरवून आपण हे ठेवून देणार आहोत आणि 17 वेळा उलटपुलट करायच्या नाही, एकदाच व्यवस्थित मसाल्यांमध्ये कोट करायच्या आणि अगदी थोडंसं म्हणजे पाव कपपेक्षा पण थोडंसं पाणी घालायचं आणि झाकण ठेवून एक 5 मिनटाची वाफ काढायची. 10 मिनटात निवट्या तयार होतात. तर 5 मिनटाची वाफ काढल्यानंतर पुन्हा एकदा झाकण खोलायचं आणि यामध्ये मी घातलेलं आहेत कोकम. तुम्ही टोमॅटोसुद्धा घालू शकता. तर कोकम घालून मिक्स करून एक 10 मिनटाची पुन्हा वाफ काढायची 5 मिनटाची आणि आपल्या निवट्या तयार होतील. तोवर इथे बघू शकता आपला कालवणसुद्धा तयार झालेला आहे, म्हणजे बटाटा शिजत आलेला आहे. आता या स्टेजला मी कालवणात घालणार आहे टोमॅटो. इथे तुम्ही कोकमाचासुद्धा वापर करू शकता, पण मी टोमॅटो घातलेले आहेत आणि चवीनुसार मीठ आणि जी कलेजी देतात ना पाकटासोबत ती मी अगदी शेवटी घालते, म्हणजे ती कुस्करत नाही. तर इथे बघा निवट्यांचं कालवण तयार झालेलं आहे. वरनं मस्त कोथिंबीर पेरून घेतलेली आहे. सोबतच 5 मिनिटानंतर आपलं पाकटाचं कालवण देखील तयार झालेलं आहे. त्यावरती देखील मस्त अशी कोथिंबीर पेरून घेतलेली आहे. असा आपला कालवण देखील तयार झालेला आहे. तर चला टिफिन पॅक करून घेऊया. तर सर्वप्रथम आपण पाकटाचं कालवण टिफिनमध्ये पॅक करणार आहोत. सोबत ना निवट्या पॅक करणार आहोत आणि आज मस्त अशा भाकऱ्या केल्या होत्या तांदळाच्या. त्याची रेसिपी शेअर ऑलरेडी केलेली आहे, त्यामुळे मी आत्ता इथे शेअर केलेली नाही. तर बघू शकता निवट्याचं कालवण एकदम मस्त झालं होतं आणि मिस्टरांना खूप जास्त आवडतात, त्यामुळे त्यांना तर काय आज मजाच होती. सोबत मस्त अशा काकडी दिलेल्या आहेत कट करून. तर ही बघा, ही एक वेगळी काकडी आज मला मार्केटमध्ये दिसली. ह्याला अजिबात साल नाही आहे आणि इतकी खाण्यासाठी टेस्टी आणि कोवळी लागली ना, तर म्हटलं चला आज ही काकडी ह्यांना देऊया. आणि अशा प्रकारे आपला आजचा टिफिन पॅक झालेला आहे. इथे बघू शकता माझा डब्बा थोडंसं तुटलेला आहे, साईडची जी किनार असते ना ती. तर बघूया नेक्स्ट वीक वगैरेमध्ये रिप्लेस करेन. तर इथे बघू शकता मस्त असं आपला टिफिन तयार झालेला आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा फ्रेंड्स. बाय.